बार्शीमध्ये अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळाला. आपण पाहिलं की अशी भव्य अशी टू व्हीलरची रॅली इथल्या कार्यकर्त्यांनी काढली. परिस्थिती अशी होती की या ठिकाणी पक्ष संघटनेला कार्यकर्ता शोधून सुद्धा सापडणार नाही अशा काही जणांनी त्या ठिकाणी टीका टिप्पणी केली होती, परंतु इथं शेकडो कार्यकर्ते असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. या ठिकाणी आमचा सूरज डमदेरे असेल, आमचा चोबे असेल, नागेश चव्हाण असतील, विक्रम सावळे असतील, या ठिकाणी यांनी आणि आमच्या सुप्रियाताई गुंड असतील, असे अनेक आम्हाला नावं घेता येतील. इथले सहकारी, आमचा युवकचा अध्यक्ष, ह्या सगळ्यांनी मिळून एकत्रितरित्या आमचा समाधान पवार यांनी सग <clears throat> सगळ्यांनी एकत्रित आजची बैठकीत आयोजित केली. आता नव्यानं कार्यकारिणी करायची आहे, नवीन तालुका अध्यक्ष आम्हाला त्या ठिकाणी निवडायचा आहे, विधानसभा अध्यक्ष द्यायचा आहे, आम्हाला ही शहरासाठी सुद्धा अध्यक्ष, वैरागसाठी अध्यक्ष द्यायचा आहे, बार्शीला अध्यक्ष द्यायचा आहे, तिथली कार्यकारिणी करायची आहे. वेगवेगळ्या सेल आहेत आमचे, युवक, विद्यार्थी, महिला, अल्पसंख्याक, मागासवर्गीय अशा वेगवेगळे विभाग आहेत आमच्याकडं. त्या विभागाचे अध्यक्ष सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी नेमायचे आहेत. आता आपण ज्या सभागृहात उभारलोय त्या सभागृहाची अवस्था जर आपण बघितली तर या ठिकाणची परिस्थिती अत्यंत दयनीय आहे. आणि माझी विनंती आपल्या सगळ्याला की आपण जोपर्यंत हे सभागृह नीट होत नाही तोपर्यंत सगळ्या मीडियाच्या लोकांनी याचे फोटो, याचं सातत्यानं त्याच्या संदर्भात वर्तमानपत्रात लिहावं. मी इथलं सगळं शूटिंग मी माननीय मुख्यमंत्र्याला आणि अजितदादांना त्या ठिकाणी दाखवणार आहे. नगरविकास मंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबाला सुद्धा दाखवणार आहे की बार्शी शहर मधलं हे नाक आहे हे सभागृह म्हणजे, आणि त्या सभागृहाची अवस्था अक्षरशः इथं इतकी वाईट आहे, इतकी घाण आहे. इथं टॉयलेट नाही, बाथरूम नाही, खुर्च्या तुटलेल्या आहेत, आत सगळीकडं दारूच्या बाटल्या, सगळा कचरा काय नाही ते इथं पडलेलं आहे. त्यामुळं शहरामधली एकंदरीत परिस्थिती काय दर्जाची आहे हे लक्षात येत आहे. इथले मुख्याधिकारी कोण आहेत त्यांनी ताबडतोब या ठिकाणी येऊन पाहणी करून या संदर्भामध्ये ता तातडीनं जे काय आवश्यक असतील त्या सुधारणा इथं केल्या पाहिजेत. स्वच्छता करायला काय जातंय, त्याला काही पैसे लागतात का? टॉयलेट बाथरूम स्वच्छ ठेवायला आणि परिसर स्वच्छ ठेवायला जे नगरपालिकेचे काम कर्मचारी आहेत त्यांना बोलवून घेऊन तुम्ही रोजच्या रोज हे स्वच्छ केलं पाहिजे. ठीक आहे, काय तुटलेलं फुटलेलं मोडलेलं काय असेल त्याला निधी लागेल, नसेल निधी ते राहिलं, पण स्वच्छ करायला काय अडचण आहे? हे सगळं या ठिकाणी बघितलं पाहिजे. आणि त्यामुळं बार्शीमध्ये <coughs> माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना मी अतिशय व्यवस्थितपणे त्या ठिकाणी सूचना अशी केलेली आहे की या शहराच्या विकासाच्या संदर्भानं जे कुठले प्रश्न असतील त्याच्या संदर्भात आपण जरी सत्तेत असलो तरी सुद्धा तुम्ही आंदोलन करा, आवाज उठवा असं मी सांगितलेलं आहे. ग्रामीण भागामध्ये पक्षाला मानणारा फार मोठा वर्ग आहे. आदरणीय अजितदादांच्या आणि पुरोगामी विचारावर श्रद्धा असलेला वर्ग, शेतकरी वर्ग, अल्पसंख्याक, मागासवर्गीय आणि इतर अनेक समाजाचे, बहुजन समाजाचे जे लोक आहेत आणि पुरोगामी विचारावर विश्वास श्रद्धा असणारी जी माणसं आहेत त्या सगळ्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हाच एकमेव पर्याय या बार्शी मतदारसंघात आहे. आम्ही इथल्या आमच्या कार्यकर्त्यांना ताकद देऊ, लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवा असं माझं त्यांना आवाहन.
साहेब, मध्ये आपण आमदार दिलीप सोपल यांची भेट घेतली होती, ते गुप्त भेट अशी झाली होती, तर त्या संदर्भात त्या संदर्भात काय सांगाल आपण?
नाही, गुप्त नव्हतीच, अजिबात ती गुप्त भेट नव्हती. मी सांगून आलो होतो. मला त्या ठिकाणी सोपल साहेब हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जुने जाणते नेते आहेत. एवढंच काय, ते अजित दादांना सुद्धा सिनियर आहेत. अजित दादा जेव्हा पहिल्यांदा निवडून आले त्याच्या आधी एक वेळ टर्म ते निवडून आलेले आहेत आणि त्यांची पूर्ण हयात ही पवार कुटुंबाच्या सोबत गेलेली आहे. काही वेळेला काही अपवाद तयार होतात, काही अडचण निर्माण होतात, म्हणून माणसं थोडीफार दुरावली जातात किंवा परिस्थितीनं त्यांना तसं त्या ठिकाणी निर्णय घ्यावा लागतो. म्हणून आपले असलेले ऋणानुबंध आणि संबंध हे काही असे राजकारणासाठी संपून चालत नाही. सोपल साहेबांचे माझे संबंध मी युवकचा प्रदेश अध्यक्ष असल्यापासून त्याच्या आधीपासून आहेत. एव्हान काय माझे वडील आणि सोपल साहेब हे अतिशय जवळचे दोघं मित्र असल्यासारखं किंवा एकदम सख्य असल्यासारखं त्यांचं नातं होतं. सातत्यानं माझे वडील सोपल साहेबांकडे वेगवेगळ्या कामाच्या निमित्तानं यायचे आणि इथं जे कोणी या ठिकाणचे नेते आहेत, राजाभाऊ राऊत माझे अतिशय चांगले मित्र आहेत. राजाभाऊ राऊतांना माहीत आहे त्यांच्या संदर्भानं वेगवेगळ्या बाबतीमध्ये अनेक ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी एकमेकांना सहकार्य केलेलं आहे. नाना राऊत त्यांचा भाऊ हा माझा फार मी राजकारणात नव्हता तेव्हापासूनचा दोस्त आहे. त्यामुळे व्यक्तिगत दोस्ती, मैत्री आणि संबंध, सोपल साहेब ज्येष्ठ आहेत, त्यांचा आशीर्वाद त्या ठिकाणी मी जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर मला असं वाटलं की आपण त्यांना भेटलं पाहिजे, त्यामुळे त्यांना भेटायला गेलो. बाकी त्यात पक्षाचा आणि राजकारणाचा काही संबंध नाही.